खारघर शहरातील रस्त्यांवर जागोजागी खड्डे पडले असून या खड्ड्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने खड्ड्यात झाडे लावत आंदोलन केले. रायगड जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या नेतृत्वाखाली आणि महानगर प्रमुख अवचित राऊत यांच्या पुढाकाराने करण्यात आलेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक सहभागी झाले होते. भ्रष्ट कंत्राटदारांच्या गैरकारभारामुळे येथील रस्त्यांचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळेच खड्डे पडल्याचा आरोप करत महापालिका आयुक्तांना घेराव घालण्याचा इशारा शिरीष घरत यांनी दिला. या खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून जबाबदार असणाऱ्या कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची मागणी अवचित राऊत यांनी यावेळी केली.
गोरगरिबांचे या महानगरपालिकेमध्ये लुटणारे लोक सत्तेवर बसलेले आहेत आणि हे लुटारू लोक आजचा जो टॅक्सचा जो व्याजचा प्रश्न आहे, टॅक्सचा प्रश्न आहे, तो व्याजावर त्यांनी जो टॅक्स नव्वद टक्के कमी केला आहे, पण तो टॅक्सचे पैसे घेऊन हे रोडची कामं करणार, इलेक्शन लढवणार आणि तेच पैसे गोरगरिबांचे घेऊन रस्त्यामध्ये आज खात खड्डे आहेत आणि याचे खड्डे आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगितलं होतं की चांगले रस्ते ठेवा, जे खराब रस्ते आहेत त्याचं काम तुम्ही करा, परंतु खराब रस्ते तसेच ठेवले आणि चांगले रस्त्यांना त्यांनी विल्हेवाट लावली. हे काम फक्त कोण करतो तर हे ठेकेदार आयुक्तांना किंवा जे अधिकारी लोक बसलेले आहेत महानगरपालिकेत, त्या अधिकारी लोकांना हे सांगतायत की हे चांगलं ठेवा पण वाईट राहू द्या, हे लोकांना जनतेला त्रास झाला तरी चालेल. हे या माध्यमातून या लोकांच्या पर्यंत आम्ही कळवण्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन घेतलेलं आहे आणि खड्ड्यामध्ये झाडं लावणार लावण्यासाठी आम्ही इथे झाडं घेऊन आलो आणि ह्या गाड्या पण इथे खड्ड्यामध्ये टाकलेल्या आहेत. आज पावसाचे दिवस आहेत, घोर आता गणपती आलेले आहेत, दहीहंडी काल आलेले आहे, तरी सुद्धा या लोकांचे डोळे उघडत नाही, कारण यांना बाराही महिने ठेकेदाराकडून त्यांना पैसे जमा करायचे आहेत, पण गोरगरिबांना लुटारूंना नोटिसा काढायच्या आणि त्यांच्याकडून पैसे जमा करायचे आणि ह्या ठेकेदारांची पोटं भरायचं काम हे पनवेल महानगरपालिका करते. हे हे सांगण्यासाठी आज आम्ही सगळे जमलेलो. महानगरपालिकेचे आयुक्त या ठेकेदारांना कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही हे कार्यक्रम आमचे चालूच राहतील, परंतु आम्ही हे दोन चार दिवसामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तावर आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, कारण ही आमचा एक इशारा आहे आणि हा इशाराच फक्त त्यांना पोचव पोचवण्यासाठी या इथल्या त्यांचे कोण ठेकेदार असतील, कोण त्यांचे सत्य असतील, त्यांनी त्यांना सांगावा, कारण हा महानगरपालिका ही फक्त ठेकेदारांच्या जीवावर चालते. आता इथे कामगार जे भरले जातात, कामगारांच्याकडे पैसे घेत आहेत आणि कामाला लावतात कॉन्ट्रॅक्टमध्ये आणि तेच पुन्हा सहा महिने झाले की त्यांना काढतात आणि नवीन घेत आहेत. हे काम फक्त हे ठेकेदार करतायत. हे अशा ठेकेदारांना जर बदलले नाहीत तर आयुक्तांनी त्याचा विचार करावा आणि त्यांच्यावर आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आज आम्ही ठामपणे ठोकून सांगतो.
खऱ्या अर्थाने आदरणीय शिवसेना शिवसेना जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत यांच्या नेतृत्वाखाली या पनवेल महानगरपालिकेतील खारघर येथे गेल्या पंधरा दिवसापूर्वी ज्या ठेकेदाराला हे रस्त्याचं डांबरीकरणाचं काम दिलं होतं, अंदाजे सात ते आठ कोटीपेक्षाही जास्त मोठ्या फरकाचं टेंडर त्यांना देऊन या खारघर शहराच्या रस्त्याची डांबरीकरण करण्याचं काम दिलं होतं. परंतु पंधरा दिवसांमध्ये या पावसाच्या एका झोक्यामध्ये या रस्त्यांची डांबर निघून गेलेला आहे आणि खड्ड्यांचं साम्राज्य पुन्हा या खारघर शहरामध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार या पनवेल महानगरपालिकेच्या ठेकेदारीचं धोरण आहे, कारण ही महानगरपालिका चालवणारे आयुक्त साहेब जरी नावाने असले, याच्या मागे ठेकेदारांची मोठी टोळी आहे, मोठी कंपनी आहे. फक्त महानगरपालिकेच्या विकासाच्या नावाखाली मोठे मोठे ठेके काढायचे, मोठी मोठी कामं काढायची आणि या कामातून मोठा भ्रष्टाचार करून पुन्हा या लोकांना त्रासाचे जबाब त्रासासाठी कसं त्यांच्या पदरी पडेल आणि त्यांना ही त्रास वारंवार भोगावा लागेल यासाठी हे ठेकेदार काम करत असतात. माझी या मोर्चाद्वारे आयुक्त साहेबांना मागणी आहे की आपण जो ठेका ज्या कंपनीला खार पाटील आणि पीआयपीएल यांना जो कामं दिला होता त्या ठेकेदारीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचाराचा पैसा हा गोरगरीब जनतेच्या टॅक्समधून, त्यांच्या प्रॉपर्टीच्या टॅक्समधून जो गोळा केला आता आपण आता जो टॅक्स माफीच्या नावाखाली, शास्तीच्या माफीच्या नावाखाली जो पैसा गोळा केलाय आणि तो पैसा जर हा ठेकेदार अशा प्रमाणे बर्बाद करत असतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत या निवडक ठेकेदारांना ब्लॅक लिस्टेड करून या गोरगरीब जनतेच्या टॅक्सच्या पैशाला आपण न्याय द्यायला पाहिजे. कारण या खारघरमध्ये, पनवेल परिसरामध्ये वारंवार ठेकेदार तेच आहेत, हे ठेकेदार बदलले जात नाहीत आणि मग ठेकेदारी करून कामातून भ्रष्टाचार करून पैसा मिळवायचा, इलेक्शन आले तर त्याच पैशातून सत्ता मिळवायची आणि या पनवेल महानगरपालिकेला कायमचं कंगाल करून टाकायचं, ह्याच एकमेव धोरण इथल्या सत्ताधाऱ्यांनी घेतलंय. ज्या पद्धतीने पी I P L आणि खार पाटील जेव्हा रोडचं काम करत होते, शहरामध्ये प्रत्येक गल्लीच्या, प्रत्येक शहराच्या एक एक कामाच्या बाजूला या माजी नगरसेवकांनी, या कार्यकर्त्यांनी उभं राहून फोटो सेशन केला होता. मग ज्या अर्थी या लोकांनी त्याचं श्रेय घेतलं, तर या भ्रष्टाचाराचे हे सर्व मानकरी आहेत. सर्व नगरसेवक आणि या भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी या भ्रष्टाचाराचे मानकरी आहेत. त्यासाठी या जनतेने यांना उत्तर द्यायला पाहिजे आणि आयुक्त साहेबांनी या ठेकेदारांवर कारवाई जर केली नाही तर पुढच्या काळामध्ये या दोन पाच दिवसांमध्ये जिल्हा प्रमुख श्रीदादा गरज यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना आम्ही घेराव घालणार आहोत आणि जोपर्यंत या भ्रष्टाचारांकडून ही दंडात्मक वसुली आणि यांना ब्लॅकलिस्टेड करणार नाही, तोपर्यंत आम्ही हा घेराव घालून त्यांना सळो की पळो करू सोडणार आणि यांच्यावर कारवाई करणारच करणार, हे आम्ही तुम्हाला या टायमाने यावेळी ग्वाही देतो.